अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं निधन झाल्यामुळे आमच्या ज्या करंजखेड जिल्हा परिषद गटात दादाच्या निधनामुळे जे आज सर्व सर्कलचा आमचा जो कार्यकर्त्याचा जो आज नारळ फोडाचा कार्यक्रम होता तो आज कॅन्सल करण्यात आला. काहून की बा एक महाराष्ट्र राज्याचे चांगलं व्यक्तिमत्व व लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं निधन झाल्यामुळे आज आमच्या सर्कलच्या वतीनं संपूर्ण सर्कलनं दुखवटं पाळून सर्कलचे सर्व प्रचार बंद करून आज शब्द सगळे कार्यकर्ते सगळे आमच्या रायभान जाधव विकास आघाडीचे कार्यकर्ते आज कन्नड तालुक्यातील जेवढे उमेदवार असेल त्यांना असं ठरवलं की बा आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे अजित पवार यांचं जे निधन झालं त्याच्यामुळे सर्व कार्यक्रम संपवण्यात आले.
आता सध्या तुमच्या मतदारसंघामध्ये काय काय विकास करण्याची गरज आहे?
आमच्या मतदारसंघात विकासाच्या बाबतीत बोलायचं तर या सर्कलमध्ये पहिल्यापासून मी जे एक शिवसेनेचं, मी लहान असतापासून मी माझे वडील काँग्रेसचे असतानाही मी शिवसेनेचं पहिला शिवसैनिक या सर्कलमध्ये होतो. आणि आज मला म्हणजे एवढं समजलं की मी आज लोक या तालुक्याचे 5 आमदार घडवले, पण एकही आमदार आमच्या या करंजखेड सर्कलच्या कामा आला नाही. कारण आमचं साखरवेल ते करंजखेड रस्ता, उंबरखेड ते गोताळा रस्ता आणि जे स्थानिक रस्ते राज्य महामार्ग तेही एक बी रस्ता आमचा झाला नाही. म्हणून जे आज आमच्या सर्कलमध्ये जे जे उमेदवार आहे सर्व उमेदवार हे बाहेरचे असल्यामुळे ते आमच्या सर्कलमध्ये निवडणूक लढवण्याची तयारी त्यांची पैशाच्या भरोश्यावर आणि काही एक जो उमेदवार आहे ते मार्केट कमिटीचे 29 गुंठे जमीन विकून आणि 3 गोडाऊन जे पूर्वीचं रामकृष्ण थिएटर होतं तेही विकलं आणि शिवसेनेत उमेदवारी घेतली पैशाच्या जोऱ्यावर. आज काय झालं या जिल्ह्यात, जे देशात घडतं ते राज्यात घडलं, जे राज्यात घडलं ते या सर्कलमध्ये घडलं. मी शिवसेनेचा पहिल्यापासून असून मलाही उमेदवारी मिळाली नाही, म्हणून मला येणाऱ्या काळात माझ्या मतदारसंघातील सर्व गरीब जनता, माझ्यावर प्रेम करणारे लोक माझ्यावरच प्रेम करणारे, कारण सर्वांचे पैसे घेऊन ते मतदान हे मलाच करणारे, म्हणून मला पूर्ण विश्वास आहे. म्हणून मला जे आज या पत्रकार बंधूंना मला हे बोलण्याची संधी दिली आणि या आजचा जो प्रचार आहे, आज आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं, रायभान जाधव विकास आघाडीच्या वतीनं व माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांच्या आदेशानं आम्ही आज हा प्रचार सर्व थांबवून दिला. मी
जनतेला काय आवाहन कराल आता तुम्ही निवडणुकीसाठी?
जनतेला मी एवढंच आवाहन करतो की बा आज हे जे लोक आहे आमच्या सर्कलमध्ये, बाहेरचे लोक जे निवडणूक लढू राहिले करंजखेड सर्कलमध्ये, यांना यांची पार्सल पाठवून द्यायची बाहेर. जे या सर्कलमध्ये जे लोक निवडणूक लढणार आहे ते त्यांच्यावर या सर्कलची जनता भरोसा नाही करणार, मी एवढी गवाही देतो. माझी निशाणी आहे ट्रॅक्टर. रायभान जाधव विकास आघाडीची निशाणी आहे ट्रॅक्टर आणि आमच्या पंचायत समिती गणातील निशाणी आहे ट्रॅक्टर. पंचायत समिती गणाची निशाणी आहे 6 नंबरवर आणि जिल्हा परिषद गटाची निशाणी आहे 8 नंबरवर. जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आहे अवचित तुळशीराम वळवळे उर्फ अवचित नाना आणि करंजखेडा पंचायत समिती गटाचे उमेदवार आहे अरुणाबाई प्रकाश डोने, मुक्काम पोस्ट चिमणापूर.